Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली येथे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत अंतुर्ली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान राबवण्यात आली आहे. दिवसेंदिवस उन्हाचा तडाखा वाढत चालला आहे, म्हणून सर्वांनी वृक्षारोपण करणे काळाची गरज आहे. यावेळी वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण करण्यात आलं, स्वच्छता सुद्धा करण्यात आली, वेगवेगळ्या प्रकारची झाडे लावण्यात आली. याप्रसंगी अंतुर्ली गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, अंतुर्ली येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर, कर्मचारी, आशा सेविका उपस्थित होते. पाहूया वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियानाचे काही दृश्य.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून एक पेड माँ के नाम या माध्यमाने आज अंतुर्ली येथे प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी वृक्षारोपण व स्वच्छता अभियानाला सुरुवात करण्यात आली. आपल्या सर्वांना माहिती असेल की ग्लोबल वॉर्मिंगचा फटका पूर्ण जगाला बसत आहे. त्यामुळे वृक्षांची संगोपन आणि त्यांची लागवड करणे महत्त्वाचं आहे. त्या दृष्टिकोनातूनच आज अंतुर्ली ग्रामस्थ, प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत यांच्या वतीने आज वृक्षारोपण व स्वच्छता अभियान राबवून 200 वृक्षांची लागवड करण्यात येत आहे. तसेच
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.